नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी तानाजी कांबळे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. 2 दिवसापूर्वीच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, माजी खासदार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी sindhudurg जिल्ह्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. मी आता संदेशभाई पारकर kankavli नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या निवासस्थानी मी आता उपस्थित आहे. माझ्यासोबत भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आनंद कासार्डेकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष, आंबेडकरी चळवळीतील एक अत्यंत महत्त्वाचं असं व्यक्तिमत्व आणि ज्यांना आम्ही शिक्षण क्षेत्रातलं एक अग्रेसर नाव म्हणून, शिक्षणतज्ज्ञ म्हणून ओळखतो, ते आदरणीय विश्वनाथ कदम सर आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. अजून एक नाव घेईन, भारतीय बौद्ध महासभेच्या पर्यटन विभागाचे प्रमुख माझे मित्र भीमराव जाधव, त्याचप्रमाणे समाज बांधव आमचे उमेदवार लोकेश कांबळे ते उपस्थित आहेत. आमचे सुदीपभाई कांबळे ॲडव्होकेट हे या ठिकाणी उपस्थित आहेत. विषय असा आहे की kankavli नगरपंचायतीची अत्यंत महत्त्वाची अशी सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आदरणीय संदेशभाई पारकर हे निवडणूक लढवत आहेत. संदेशभाई पारकरांना केवळ कणकवली, केवळ sindhudurg नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या घराघरात संदेशभाईंचं नाव गेलेलं आहे आणि असं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलं पाहिजे अशी जनतेची खूप इच्छा आहे. परंतु काही या जिल्ह्यातल्या राजकीय दृष्टिकोनातून ज्या काही प्रवृत्ती चाललेल्या आहेत त्याच्यामुळे एक चांगला व्यक्तिमत्व विधानसभेपर्यंत अजूनही पोहोचू शकलं नाही. परंतु या जिल्ह्यातील जनतेच्या मनामध्ये संदेशभाई पारकर हे जनतेच्या मनातले आमदार आहेत, ते गेले पाहिजेत विधानसभेत, ही या जनतेच्या, जिल्ह्यातल्या जनतेची खूप मोठी अपेक्षा आहे. परंतु दुर्दैवानं अजून ते साध्य झालं नाही. आज मी आपल्याला सांगेन की kankavli नगरपंचायतीची निवडणूक पार पार पडत आहे. खरं तर मगाशी आम्ही चर्चा करताना संदेशभाईंनी सांगितलं की मला काय आता या निवडणुकीमध्ये उतरायचं नव्हतं आणि मला काय निवडणूक लढवायची नव्हती, परंतु ज्या प्रभागामध्ये जे जे म्हणून काही उमेदवार असतील किंवा नगर विकास आघाडी म्हणून जी काय स्थापन झालेली आहे, या सगळ्यांच्या विचारानं या सगळ्यांनी आग्रह केला आणि तुम्ही लढलं पाहिजे म्हणून सांगितलं आणि मग सहकाऱ्यांचं मत मोडता येत नाही, विरोध करता येत नाही आणि म्हणून पुन्हा एकदा संदेशभाई कणकवलीसारख्या या शहरामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. ते म्हणाले की या शहरातील भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त हे शहर करण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय. या ठिकाणी मला एका गोष्टीचा आनंद वाटतोय की संदेशभाई पारकर भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवलीसाठी ही निवडणूक लढताना आत्ता त्यांच्यासोबत कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे हे त्यांच्यासोबत आहेत आणि भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली करण्यासाठी निलेशजी राणे यांनी, विद्यमान आमदार आहेत, कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांनी आदरणीय संदेशभाईंना पाठिंबा दिलेला आहे. मला आनंद वाटतो की कणकवली शहरामध्ये निलेश राणे साहेबांच्या सभाही झालेल्या आहेत. त्या सभेमध्येही जनतेला ते आवाहन करतायत की संदेशभाई पारकर आणि विकास आघाडीचे कणकवली शहर विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून देण्याचं आवाहनही आमदार निलेशजी राणे करत आहेत. आणि मग इतकं सगळं वातावरण चांगलं असताना वंचित बहुजन आघाडी मागे कशी राहील? आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, महाराष्ट्राच्या अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर असतील, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे निरीक्षक आदरणीय डॉक्टर सुशीम सपकाळ असतील, या सगळ्यांचे आदेश आहेत की या सगळ्यांचे आदेश आहेत, काका जोशी असतील, या सगळ्यांचे आदेश आहेत की स्थानिक ज्या आघाड्या असतील किंवा महाविकास आघाड्या असतील, या संविधानाच्या तोडमोड जे करणारे आहेत त्यांच्या विरोधात आणि संविधानवादी, संविधानाचं समर्थन करणारे, संविधानाबरोबर चालणारी जी काही मंडळी असतील त्यांच्या बाजूनं तुम्ही पाठिंबा द्या, त्यांना मतदान करा, अशा प्रकारचे वरूनच आदेश आहेत. आणि मग त्यानुसार हे सगळं कणकवलीचं वातावरण बघितल्यानंतर माझे सहकारी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आनंद कासार्डेकर असतील, माझे मार्गदर्शक आणि भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष विश्वनाथ कदम सर असतील, आम्ही एकत्र बसून सहकाऱ्यांशी चर्चा केली आणि निवडणुकीला आता काही दिवस बाकी आहेत आणि त्यामुळे आपण काही निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अशा पद्धतीची आम्ही चर्चा केली. आणि ही सगळी चर्चा आमचे जिल्हा निरीक्षक डॉक्टर सुशीम सपकाळ साहेबांना आम्ही सांगितली आणि त्यांच्या सूचनेनुसार, त्यांच्या आदेशानुसार आत्ता आम्ही कणकवली नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, लोकप्रिय उमेदवार, जनतेच्या मनातले उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके, लोकप्रिय आणि आपल्या सर्वांचेच हे जे उमेदवार आहेत ते संदेशभाई पारकर आहेत. आणि मोठ्या प्रमाणात आज एकंदरीत 2 दिवस आम्ही फिरतोय, बघितलंय, मोठ्या प्रमाणात त्यांना प्रतिसाद मिळतोय आणि विशेष करून आमदार निलेश राणेंची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. हे सगळं पाहिल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी संदेशभाई पारकर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि त्यानंतर नगरविकास आघाडीच्या वतीने जे उमेदवार कणकवली शहरामध्ये उभे आहेत त्या उमेदवारांना कणकवली शहरातील आंबेडकरवादी असतील, संविधानवादी असतील, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, समाज बांधव असेल, भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा शाखा असेल, तालुका शाखा असेल, या सर्वांनी, बहुजनवादी असतील, या सर्वांनी कणकवली शहर विकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं आणि त्यांना विजयी करावं असं आवाहन या ठिकाणी मी करतो. पुन्हा एकदा मी नम्र आवाहन करतो की संदेशभाई पारकर या आपल्या सगळ्यांच्या मनातले, सगळ्यांच्या घरातले, सगळ्यांच्या हृदयातले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पुन्हा एकदा निवडणूक लढतायत आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवलीसाठी नगराध्यक्ष करणं अत्यंत महत्त्वाचं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि ते आपण सर्वांनी पार पाडूया आणि संदेशभाईंना कणकवली नगर परिषदेमध्ये मोठ्या मताधिक्यानं निवडून आणूया असं या ठिकाणी मी आवाहन करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी समाज बांधव, माझे मित्र लोकेश कांबळे हे अनुसूचित जाती मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत.
वार्ड नंबर 8.
वार्ड नंबर त्यांचा 8 आहे. त्यांना सुद्धा आंबेडकरवादी, संविधानवादी, बहुजनांनी, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा असेल, जिल्हा शाखा असेल, या सर्वांनी मोठं मताधिक्य देऊन त्यांना सुद्धा निवडून आणावं अशी नम्र विनंती करतो. आपण संदेशभाईंच्या विजयानं 3 तारीखला विजयाचा गुलाल उधळूया आणि त्यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करूया असं पुन्हा एकदा कणकवली शहरातील मतदारांना मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान, जय महाराष्ट्र.